संकल्पपत्र महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हे भारतीय जनता पार्टीनं प्रकाशित केलं. प्रत्येक विधानसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष आपला जाहीरनामा, वचननामा आणि संकल्पपत्र जाहीर करत असतो. याच अनुषंगानं भारतीय जनता पार्टीनं राज्यातील बारा कोटी नागरिकांच्या कल्याणासाठी, हितासाठी गोरगरीब, दलित, वंचित, पीडित, शोषित, व्यापारी, विद्यार्थी, महिला, युवा या सगळ्या घटकांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून संकल्पपत्र जाहीर केलेलं आहे. या संकल्पपत्राच्या अनुषंगानं मी निश्चितपणानं सांगतो की शतप्रतिशत महाराष्ट्रातील जनतेच्या विकासाचं, प्रगतीचं स्वप्न पाहून अतिशय विचारपूर्वक हे संकल्पपत्र या ठिकाणी सादर केलं आणि या संकल्पपत्रातील जे काही मुद्दे आहेत, जो आमचा या ठिकाणी संकल्प आहे तो तडीस नेण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणं आणि या संकल्प संकल्प पत्राच्या पूर्तीसाठी रयतेचं कल्याण कसं होईल, त्याचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून अनेक मुद्दे या ठिकाणी माननीय आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सादर करण्यात आलेले आहे. मी आपल्याला निश्चितपणानं आश्वासित करतो की आमचे प्रधानमंत्री विश्वगौरव नरेंद्र मोदीजी, राज्याचे आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि पक्षाचे प्रमुख राज्यातले आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या अतिशय परिश्रमपूर्वक, विचारपूर्वक हा या ठिकाणी संकल्पपत्र सादर केलेला आहे. या संकल्पपत्राच्या माध्यमातून निश्चितच महाराष्ट्राचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्र आघाडी सरकारच्या काळामध्ये अतिशय अधोगतीला गेला होता, विकासापासून कोसो दूर लांब गेला होता, परंतु या दोन वर्षामध्ये शिंदे देवेंद्र फडणवीस सरकारनं महाराष्ट्राला पुन्हा एक नंबरवर आणलं आणि पुन्हा मला खात्री आहे या संकल्पपत्रातील नमूद मुद्दे, संकल्प हा राज्याला अतिशय वेगवान विकासाच्या दिशेनं नेणारा ठरेल, बेरोजगारांना दिलासा देणारा ठरेल, महिलांचा उत्थान करणारा ठरेल आणि शेतकरी, व्यापारी, आदिवासी, दलित, पीडित, शोषित, मोल मजूर या सगळ्या घटकांना न्याय देणारा ठरेल, एवढे एवढे निश्चितपणाने मी सांगतो.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.